शिक्षणाचे बाजारीकरण थांबवा मनसे विद्यार्थी सेना आक्रमक आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज आमचे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी प्रफुल्ल नाने यांनी दिलेल्या माहितीनुसार शहराला राजकीय सामाजिक आणि सांस्कृतिक परंपरेचा मोठा शैक्षणिक वारसा लाभला आहे यवतमाळ शहरासह जिल्ह्याभरात मोठ्या प्रमाणात शिकवणी वर्ग चालवले जातात शिकवणी वर्गासाठी विद्यार्थ्यांकडून लाखो रुपये फी स्वरूपात उकळले जातात शासनाचा लाखो रुपये पगार घेऊनही शिकवणी घेऊन विद्यार्थ्यांची आर्थिक लूट केली जाते शिकवणी लावली नाही किंवा दुसऱ्या शिक्षकांकडे शिकवणी लावल्यास प्रॅक्टिकल मार्क्स कमी टाकण्यात येईल किंवा परीक्षेत नापास करू अशी भीती दाखवणे हे दुही शिकवणी घेत आहेत शिकवणी लावली नाही तर परीक्षेत गुण चांगले मिळणार नाहीत असा गोड गैरसमज पालकांच्या सह त्यांच्या पाल्यांचा झाला आहे याचाच गैरफायदा घेत शिकवणी वर्ग चालकांकडून आवाच्या सवा फी उकळली जाते शिकवणी वर्गावर कुठलेही नियंत्रण शिक्षण विभागाचे नाही त्यामुळेच दरवर्षी शैक्षणिक क्षेत्रात राजरोजपणे लूट सुरू आहे सर्वसामान्य मध्यम वर्गीय व गरीब कुटुंबावर अन्याय करणारी ही बाब आहे रोज मजुरी करणारे लाखो रुपये डोनेशन साठी कुठून आणणार हा खरा प्रश्न आहे त्यामुळे आपण या गंभीर प्रकरणाकडे जातीने लक्ष घालून जिल्ह्यात सुरू असलेले शिक्षणाचे बाजारीकरण त्वरित थांबवावे अशा आशयाचे निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेतर्फे जिल्हा अधिकारी यवतमाळ यांना देण्यात आला आहे प्रस्तुत निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हा अध्यक्ष अभिजित नानवटकर यांच्या नेतृत्वात देण्यात आला आहे पण ते नियम मानतच नाही ना था था, ते दाखवता वीस हजार रुपये फी आहे आमच्या शाळेची आणि तिकडे लाखो रुपये तर डोनेशन घेत आहे तर हे आपल्या तेव्हा समजेल तेव्हा आपण तिथल्या आप आप पालकांसोबत शिक्षण विभागाकडून कमिटी नेमण्याची कमिटी आपल्या मार्फत एक काळ बनवा असं आमचं म्हणणं

त्या अनुषंगाने आम्ही तुम्हाला म्हणतो तुम्ही पत्रक काढावं उल्लेख करावालकांचा जो समावेश असतो त्यांचा नाही समजित काय काय होत तर तुमची कारवाई करण्याची वेळच येणार नाही डॉक्टर तुमच्यासोबत त्याचे काही नियम आम्ही खरेदी साधारणकडे जाऊन आलो त्यांना त्यांनी सांगितलं की तुम्हाला भेटून द्या तुमच्या चर्चा करा त्याच्यासाठी आम्ही तुमच्याकडे आलो आणि शेवट होता तुम्ही जर एक अशी कमिटी म्हणजे एक स्पॉट बनवता आणि प्रत्येक शाळेच्या पालक सभागृह सुद्धा शिक्षण विभागामार्फत घेण्यात आल्या ते तुमच्या घडू शकतील ना पालक यांच्या अडचणी काय आहे शाळा सभागृहात आणि हे मॅडममध्ये तुम्ही दिलेले सुद्धा आहे ना हे पण आम्ही तिथे सांगू हा कमिटी मध्ये तुम्ही घेताना सर्व वर्गाच्या लोकांना प्रतिनिधित्व द्या त्याच्यासाठी पत्रक आणा आणि कमिटीमध्ये तुम्ही कशाच्या घेऊन

भाषेवर आपण नाही बोलू नाही पण कसं इकडे म्हणजे काढत आहे काढत आहे सरकार तुमच्या नावाने तुम्ही आमच्या जा ना किंवा तो असे हे शिक्षक करत आहे त्यामुळे विद्यार्थी किती काढत आहे आम्हाला ट्यूशनची जबरदस्ती आम्ही चौकशी करू ना तुम्ही म्हणता ट्युशनची आम्ही धाडवा आमची कमिटी आहे इथे आणि

त्यावेळेस आपले पालक लोक म्हणा आर नुसार आपली शाळा पालक संघाची कमिटी असते त्याच्यामध्ये दर तीन वर्षातली त्यांना फी वाढवण्याचा अधिकार असते तेव्हा आज एक कमिटीमध्ये सदस्य असतात पालक लोक त्यांनी त्या गोष्टीला विरोध करायला पाहिजे नाही बघ तुम्ही इतकी फी नाही आणि ते आमच्या दहा टक्क्याची वस्तू फी नाही वाढतात म्हणजे आज जर वीस हजार फी आहे तर ते पन्नास हजार नाही बोलू शकतो वीस तेवीस कर ते चोवीस कर तेवढ्या पावसा येत नाही का ते मी सांगा ना पावसा तर नाही म्हणून पावत्याला रस्त्या आम्ही तुमच्याकडे पावत्या दाखवलं पावत्या आणि साहेब अकरावी आणि अकरावी सांगायचं झालं तर जेव्हा तुम्हाला शहराचं चित्र असं आहे किंवा एखाद्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतल्यानंतर गरज आहे क्लास सगळं असं जे चित्र पाहायला मिळत ते बरोबर नाहीये आहे कारण की ज्यांची आर्थिक परिस्थिती नाही पर्सेंटेज सुद्धा आपल्यात काय कारवाई होऊ शकते अशा पद्धतीचे मराठी पथक आपण त्यांनी युक्त केले आहेत आम्ही जेव्हा व्हिजिट देतो मॅडम झालं कोणी पण आमच्या ऑफिसमध्ये जेव्हा व्हिजिट देतात आम्हाला जेवढे ऑन रोड पूर आहे तेवढे तिथे शाळेत हजर असलेच पाहिजे तेवढे म्हणजे ठीक आहे दहा टक्के आपण वीस टक्के अबसेंट पण जर पन्नास मुलं पटावणार आहे आणि तिथं पाचच मुलं सापडत आहेत तिथं काहीतरी काळ वगैरे आहे गो असं बघू शकतो आणि तुम्ही गरीब मुलांचं म्हणतात आम्ही यांना हे जेवढ्या शाळेत तुम्ही म्हणताय हे सेल्फ फायनान्समध्ये घडणारे प्रकार आहे बरोबर आहे आणि आता यादी गरीब मुलं माझ्याकडे मॅडम कडे मॅडम गव्हर्नमेंट शाळा सांगतात जिल्हा शिक्षण आहे अमोलोक्षण आहे दाते आहे अनी आहे फक्त कामापुरते करून नॉमिनल ट्युशन्स फी घेतल्या जाते तिथं ज्यांना दहा हजार द्या ट्युशन शिक्षकांचे पगारही त्यांना द्या आणि अशा गोष्टी होतात तर स्पेसिफिक परवानगी शिक्षक पालक समिती त्यांना स्थापन करून दिल्या गेलं त्याच्यामध्ये प्रत्येक वर्गाच्या पालक वर्गाचे दोन प्रतिनिधी पालकपालक असतात आणि काही शिक्षक असतात आणि मुख्याध्यापक असतात आणि मॅनेजमेंट कमिटीचे असतात त्या सगळ्यांनी मिळून फीचं स्ट्रक्चर ठरवलं पाहिजे सभा आणि ते फी स्ट्रक्चर ठरवताना दहा टक्क्याच्या वर त्याची वाढ होतो आणि दर तीन वर्षांनी ते सर्वांच्या मान्यतेने ठरलं पाहिजे त्या मान्यतेने ठरल्यानंतरच तेवढीच फी वाढवायचा त्या समितीला अधिकार असतो आता आम्ही जर तपासणी केलं तर आम्ही पहिल्याने बघतो की त्यांचं ते सगळं त्या सेंटर असे माफीत म्हणतोय ना आजच्या वर्षी पालकांनी काही पालकांमध्ये तक्रार केली होती आम्ही त्यांचं सगळं तपासलं त्यानंतर मग त्याच पालकांनी मान्य केलं की बाबा हे फी स्ट्रक्चर यांनी कोरोनापासून फी वाढवून होती तर कोरोनामध्ये दोन तीन वर्ष शाळांनी फी वाढवून होती पण त्यांनी एकदम त्या ती पण फी हॉस्पिटलकडून एकदम वाढवली होती मग आम्ही त्यांना सांगितलं की असं तुम्ही करू शकत नाही मग त्यांनी कमी केल्या फीज आणि सगळ्या पालकांकडून मग ते कमी आज आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांना यवतमाळ शहरामधले ट्यूशन क्लासेस आणि शाळा कॉलेजेसमध्ये जी फी वाढ झालेली आहे त्याच्या विरोधात एक निवेदन दिलेलं आहे या निवेदा निवेदनामध्ये आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांना अशी मागणी केलेली आहे की यवतमाळ शहरामधले जेवढे कॉलेजेस ट्यूशन्स आहेत यामध्ये अवाढव्य फी वाढ करून विद्यार्थ्यांची सर्रास लूट करण्यात येत आहे आपला जिल्हा आत्महत्याग्रस्त असून या जिल्ह्यामध्ये सर्व शेतकरी वर्गातले पाले आहेत आणि या अशा सर्व ट्यूशन क्लासेसच्या पिवाळीमुळे त्यांना अथक त्रास होत आहे या शिक्षणाचे झालेले बाजारीकरण ह्या कुठेतरी थांबावे यासाठी आम्ही या, या जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिले आणि एक पथक नेमून या अशा ट्यूशन क्लासेसवर धडक